महाराष्ट्रातील अल्पसंख्याक समाजात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत. समाजाला कटेंगे तो बटेंगेची नाही तर पढेंगे तो बढेंगे या विचाराची गरज आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा भाजप आणि RSSवर अप्रत्यक्ष निशाणा. महाराष्ट्रातील अल्पसंख्याक समाजात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक निवडणुकीपूर्वीपासून करत आहेत, असा आरोप राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केला आहे. ते SANGLI तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. अल्पसंख्याक समाजाचे चोचले पुरवा असे आमचे म्हणणे नाही, मात्र त्यांना त्यांचे मूलभूत हक्क तरी द्या असे म्हणत सध्या समाजाला कटेंगे तो बटेंगेची नाही तर पढेंगे तो बढेंगे या विचारांची गरज असल्याचा सल्ला देत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजप आणि RSSवर अप्रत्यक्ष निशाणा लगावला आहे.
महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक समाज आयोगने मगाशी भाषण केलं. आज महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक समाजात एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक निवडणुकीच्या आधीपासून करतात. अल्पसंख्याक समाजाचे चोचले करायची आग्रह कुणाचा नाहीये, पण किमान त्यांना समाजात जगण्याचे जे अधिकार घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेले आहेत त्यावर कुणी गदा आणता कामा नये, याची देखील काळजी आपण ठामपणाने घेण्याची गरज आहे. निवडणुकीच्या आधी बटेंगे तो कटेंगे हा नारा देण्यात आला. आमच्या तरुण मुलांच्या मध्ये थोडंसं सळसळणारं रक्त ज्यांचं आहे त्यांच्यावर ह्याचा परिणाम झाला. पण खरी आज देशाला गरज आहे ते पडेंगे तो बढेंगे या घोषणेची. आज समाजातल्या नव्या पिढीला कोणत्या मार्गावर लावायचं, कोणत्या दिशेनं समाजाला घेऊन जायचं, हे समाजाचं नेतृत्व करणाऱ्या सगळ्यांनी ठरवायचं असतं. आणि म्हणून बढेंगे तो पढेंगे, पढेंगे तो बढेंगे. आपण अभ्यासच केला नाही, शिकलोच नाही तर आपली जगात प्रगती होणार नाही. आज हर्षवर्धन पाटील साहेब कुठून आले? बारामतीहून आले. आमचे सुनील माने जिल्हा अध्यक्ष बारामतीला सकाळी जाऊन आले. काय बघायला गेले होते तर तिथं ऊसाची आणि इतर पिकांची शेती ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं आता करायची सुरुवात झाली. म्हणजे ज्यांची 50 टन 60 टन एकरी उतारा होता ती 100 टनावर गेली. ज्यांचा 80 टन 70 टन उतारा होता तो 120 टनावर पोचायला लागला. तिथला जाऊन ऊस बघितला तर आपल्या डोळ्याचं पारणं फिटेल. जो उत्तम कष्ट करणारा शेतकरी आहे त्याने 42 कांड्याचा ऊस, 45 कांड्याचा ऊस बघितला तर त्यालाही वाटेल की आपण ही शेती केली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.